एकेकाळी Gopinath Munde यांचं बोट धरून राजकारणात आलेले व प्रसंगी त्यांच्याही विरोधात राजकीय भूमिका घेणारे आमदार सुरेश धस यांनी आता धनंजय मुंडे व पंकजा मुंडे या बहीण भावाविरोधात दंड थोपटले आहेत. महायुतीत असूनही धस यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात आरोपांची राळ उठवून त्यांना मंत्रिपदावरून पायउतार होण्यास भाग पाडलं. आता त्यांनी दुसऱ्या मंत्री व आपल्याच भाजप पक्षाच्या राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे यांच्या विरोधातही आघाडी उघडली आहे. इतके दिवस गप्प असलेल्या पंकजा यांनीही आता धसांचं प्रकरण धसास लावण्यासाठी पक्षश्रेष्ठींकडे तक्रार केली आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून धसही पक्षविरोधी कारवायांचा पंकजा यांच्यावर ठपका ठेवून तक्रार करणार आहेत. या राजकीय लढाईचं नेमकं कारण काय व त्याचे परिणाम काय होणार आहेत जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण भाजपचे आमदार सुरेश धस यांनी ज्या आक्रमक रीतीने लावून धरलंय त्याचाच परिणाम म्हणजे तीन महिन्यांनी का होईना धनंजय मुंडे यांना मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. धनंजय मुंडे यांचा राईट हँड समजला जाणारा खंडणीखोर वाल्मिक कराड यांना आवादा कंपनीला मंत्री मुंडेंच्या बंगल्यावरून खंडणी मागितली. याच खंडणीखोरांच्या टोळीला विरोध केल्यामुळे त्यांनी सरपंच देशमुख यांची हत्या केली. त्याचा मास्टर माइंड वाल्मिक कराडच आहे हे आमदार धस यांनी मसाजोग गावापासून ते थेट विधानसभेपर्यंत पोट तिडकीनं सांगितलं. धनंजय मुंडे मात्र वारंवार या आरोपांचं खंडन करत राहिले. मात्र सीआयडीनं आरोपपत्र दाखल केलं तेव्हा त्या खंडणी व खून प्रकरणात वाल्मिक कराड हा नंबर एक चा आरोपी असल्याचं नमूद करण्यात आल्यानंतर मात्र सरकारवर दबाव वाढला. गेले तीन महिने जे मुख्यमंत्री Devendra Fadnavis व उपमुख्यमंत्री अजित पवार धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद वाचवण्याचा प्रयत्न करत होते त्यांनाही मुंडेंवर राजीनाम्यासाठी दबाव टाकावा लागला. देशमुखांची ज्या क्रूरतेनं हत्या करण्यात आली त्याची छायाचित्र प्रकाशित झाल्यानंतर तर काही क्षणात धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेण्यात आला. इथे सुरेश धस अर्धी लढाई जिंकले. आता देशमुखांच्या मारेकऱ्यांना फासावर लटकवेपर्यंत आपण गप्प बसणार नाही असा त्यांचा निर्धार आहे. बीड जिल्ह्यातील वाढत्या गुन्हेगारीला वाल्मिक कराड सारख्या टोळ्या व त्यांचे आका धनंजय मुंडे हे जबाबदार आहेत असं धस वारंवार सांगतायत. त्याचबरोबर धनंजय यांच्या बहीण व भाजपच्या मंत्री पंकजा मुंडे यांच्यावरही आता धस यांनी आरोप करण्यास सुरुवात केली आहे. धस यांचा आक्षेप हा आहे की ज्या सरपंच देशमुख यांची हत्या झाली तो भाजपचा बूथ प्रमुख होता, त्यांचा भाऊ धनंजय हाही भाजपचा कार्यकर्ता होता. मग जर आपल्याच पक्षातील कार्यकर्त्यांची अशी निर्घृण हत्या होत असताना भाजपच्या नेत्या म्हणून पंकजा मुंडे गप्प का होत्या? पीडित देशमुख कुटुंबियांची गावात जाऊन सांत्वनपर भेट घेण्यासही पंकजा यांना वेळ मिळाला नाही का असे प्रश्न धस विचारत होते. या प्रकरणात आपला भाऊ धनंजय मुंडे यांचं नाव आल्यामुळे पंकजा यांना भाजप कार्यकर्ता देशमुख याच्यापेक्षा भावाची पाठराखण करणं योग्य वाटलं असाच धस यांच्या बोलण्याचा अर्थ निघत होता. पण पंकजा मुंडे मात्र मौन बाळगून होत्या. आधीच वेगवेगळ्या वादात अडकल्याची किंमत त्यांना चुकवावी लागली होती याची जाणीव असल्यानं यावेळी त्या जाणीवपूर्वक गप्प राहिल्या. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्यानंतर मात्र पंकजा मुंडे यांनी मौन सोडलं. या प्रकरणात धनंजय यांनी आधीच राजीनामा द्यायला हवा होता, ज्यांनी तो घ्यायला पाहिजे त्यांनीही आधीच राजीनामा घ्यायला हवा होता असं सांगून त्यांनी फडणवीस व अजित पवार यांनाही यात दोषी धरलं. त्याच्याही पुढे जाऊन सरपंच खून प्रकरण घडल्यामुळे व त्यात धनंजय यांच्या निकटवर्तीयांचं नाव असल्यामुळे धनंजय यांच्या मंत्रिपदाची शपथच व्हायला नको होती असं मतही पंकजा यांनी व्यक्त केलं होतं. दोन तीन महिन्यांनी मौन सोडलेल्या पंकजा यांचा समाचार घेण्यास संधी आमदार धस यांनी सोडली नाही. आता हत्ती गेलाय आणि शेपूट राहिल्यावर पंकजा मुंडे का बोलतायत असा टोलाही त्यांनी लगावला. पण आता पंकजा मुंडे पुन्हा आपल्या मूळ स्वभावानुसार आक्रमक झालेल्या दिसतायत. धस यांना उत्तर देताना त्यांनी मी भाजपची राष्ट्रीय नेता असताना भाजप आमदार सुरेश धस यांनी माझ्यावर थेट आरोप केलाय, त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांना समज द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यावर धस यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. माझे आरोप धनंजय मुंडे यांच्यावर होते, त्यांचा राजीनामा आम्ही घेतलाय. पंकजा यांनी फक्त पीडित देशमुखांच्या घरी का भेट दिली नाही एवढंच माझं म्हणणं होतं. त्यामुळे पक्षश्रेष्ठींकडे तक्रार करण्यासारखं मी काय केलंय? उलट विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे यांनीच मी भाजपचा उमेदवार असताना अपक्ष उमेदवाराचा प्रचार केलाय. जर पंकजा भाजपच्या राष्ट्रीय सचिव आहेत तर त्यांनी कमळाचा प्रचार करायचा सोडून आष्टीत शिट्टीचा प्रचार का केला असा जाब विचारून याबाबत मीच पक्षश्रेष्ठींकडे लेखी तक्रार करणार असल्याचं प्रति आव्हान आमदार धस यांनी दिलं. एकूणच धस व मुंडे यांची जुगलबंदी चांगलीच रंगली आहे. देशमुख खून प्रकरणात अडचणीत आलेले धनंजय मुंडे थेट धस यांच्याबद्दल काहीच बोलत नाहीत. एव्हाना ते सध्या कुणाबद्दलच काही बोलत नाहीयेत. पण भावाचं मंत्रिपद गेल्याचा राग मनात धरून पंकजा मात्र आता धस यांच्या विरोधात बोलू लागल्यात. पण या मुंडे विरुद्ध धस वादामागे मंत्रिपद हे कारण असल्याचं बोललं जातं. महायुती सरकार सत्तेवर येत असताना बीड जिल्ह्यातून दोन मंत्रिपदं दिली जाणार होती. त्यापैकी विद्यमान मंत्री असल्यानं धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद राष्ट्रवादीच्या कोट्यातून निश्चित होतच, तर भाजपच्या कोट्यातून आपल्याला मंत्रिपद मिळावं अशी धस यांची अपेक्षा होती. याचं कारण म्हणजे आपण जनतेतून निवडून आलो आहोत आणि पक्षात सिनियर आहोत. पंकजा मुंडे या गेल्या विधानसभेला व आताच्या लोकसभेला पराभूत झालेल्या आहेत. तसंच तरीही त्यांना मंत्रिपद दिलं तर मुंडेंच्या एकाच घरात दोन दोन मंत्रिपद होतील, त्यामुळे आपला दावा भक्कम असल्याचा धस यांच्या समर्थकांचा दावा होता.
पण भाजपनं मुंडे बहीण भावांनाच मंत्रिपद देण्यास पसंती दर्शवली. यामुळे धस नाराज होतेच. त्यातच सरपंच देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण समोर आल्यानं धस यांनी या प्रकरणात मुंडे यांच्या विरोधात आघाडीच उघडली. पंकजा मुंडे यांच्या विरोधातही अप्रत्यक्ष त्यांची मोहीम सुरूच होती. कारण विधानसभेत पंकजा मुंडे यांनी आपल्याला सहकार्य न केल्याचा धस यांना राग आहे. निकाल लागल्यानंतरच्या पहिल्याच जाहीर सभेत त्यांनी ते बोलूनही दाखवलं होतं. म्हणूनच सरपंच देशमुख हत्या प्रकरण समोर करून धस यांनी पंकजा व धनंजय या दोन्ही मुंडेंना बीडचं पालकमंत्रीपद देऊ नये अशी मागणी केली होती व तसं करण्यास अजित पवारांना भाग पाडलं होतं. बीड जिल्ह्यात उफाळून आलेला मराठा विरुद्ध ओबीसी या वादाचाही मुंडे धस वादाला किनार आहेच. मुंडे ओबीसी नेते आहेत तर धस मराठा आंदोलकांचे समर्थक आहेत. मात्र या दोघांच्या वादामुळे भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची डोकेदुखी मात्र आगामी काळात आणखी वाढणार आहे. दोघेही एकमेकांवर आरोप करत पक्षश्रेष्ठींकडे लेखी तक्रार करण्याच्या तयारीत आहेत. आता पुढील पाच वर्ष पंकजा मुंडे मंत्री राहणार आहेत. त्या बीडच्या पालकमंत्री नसल्या तरी आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर पंकजा या बीडमध्ये एकमेव मंत्री राहिल्यात. त्यामुळे त्या जिल्ह्यावर आपलं वर्चस्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतील यात शंकाच नाही. आमदार धस यांच्याकडून मात्र ते रोखण्याचा प्रयत्न केला जाईल. एका मंत्र्यापेक्षा आमदाराचं महत्व वाढल्याचं सध्या बीड जिल्ह्यात दिसतंय. विशेष म्हणजे धनंजय मुंडे यांच्या विरोधात आमदार धस यांनी उघडलेल्या मोहिमेस मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा पाठिंबा असल्याचं वेळोवेळी दिसून आलंय. त्यामुळेच धस यांच्या मोहिमेला बळ मिळालं. आता धस यांनी जर पंकजा यांच्या विरोधातही मोहीम उघडली आहे तर त्यालाही फडणवीस यांच्याकडून बळ दिलं जाऊ शकतं अशी शंका व्यक्त केली जाते. कारण भाजपमधील अंतर्गत राजकारणात फडणवीस व पंकजा मुंडे हा अंतर्गत संघर्ष दोन हजार चौदा पासून धगधगतोय. पंकजा यांनी यापूर्वी फडणवीस यांच्यावर अनेकदा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आरोपही केलेले आहेत. तसंच पंकजा या फडणवीस यांच्या प्रतिस्पर्धी म्हणूनही मानल्या जातात. या सर्व गोष्टींमुळे धस यांच्या मोहिमेला बळकटी देण्याचा फडणवीस गटाकडून प्रयत्न झाले तर आश्चर्य वाटायला नको.